नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले डॉक्टर निलेश साबळे आता वहिनीसाहेब सुपरस्टार या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. डॉक्टर निलेश साबळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना आपल्या नव्या इनिंगबाबत माहिती दिली. डॉक्टर निलेश साबळे यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिले आहे, महाराष्ट्रातील तमाम आदरणीय वहिनींसाठी एक आगळा वेगळा शो, धमाल, खेळ, गप्पा, कॉमेडी, संगीत, बक्षिसे आणि बरंच काही. तसेच या कार्यक्रमासाठी संपर्क साधण्यासाठी त्यांनी एक संपर्क क्रमांक देखील शेअर केला आहे. डॉक्टर निलेश साबळे यांनी दहा वर्ष झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं. त्यानंतर कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, पण लवकरच हा कार्यक्रम बंद पडला. त्यानंतर डॉक्टर निलेश साबळे स्टार प्रवाहावरील एका कार्यक्रमात एका दिवसापुरता दिसून आला होता. डॉक्टर निलेश साबळेचा वहिनीसाहेब सुपरस्टार आदेश बांदेकरांचा होम मिनिस्टरला टक्कर देणार का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. वहिनीसाहेब सुपरस्टार या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रभरातील वहिनी सकारात्मक प्रतिसाद देतील असेही म्हटले जात आहे. डॉक्टर निलेश साबळेच्या पोस्टवर चांग चाहते कमेंट्स करत त्यांना आपल्या नवीन इनिंगसाठी शुभेच्छा देत आहेत.